पाहुयात सविस्तर बातमी.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या गड्डा यात्रेनिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे अनाथ मुलांना ही गड्डा यात्रेची सहल घडवून आणण्यात आली. वाढती महागाई आणि तुटपुंजी कमाई यांचा मेळ बसवणं अनेक गोरगरिबांसाठी तारेवरची कसरतच म्हणावी लागेल. अशा पाल्यांची अनेक मुलं अनाथ आश्रमामध्ये शिक्षणाकरिता आहेत, परंतु गड्ड्यावर साधा एक फेरफटका देखील मारला तर किमान खिशाला न परवडणारी बाब असल्यामुळं ही गरज ओळखून आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा विजय चंचुरे यांनी गेल्या काही वर्षांपासून अशा अनाथ, गरजू आणि गरीब मुलामुलींसाठी गड्डा सहलीमध्ये फेरफटका आयोजित करण्यात येतो. यामध्ये अनाथ आणि गरजू मुलामुलींना Mickey Mouse, jumping, boating, toy train, dragon ride, break dance, बाबागाडी, उंच पाळणे आणि मनसोक्त खरेदी आणि त्यानंतर कचोरी, भेळ, पाणीपुरी, वडापाव, सुगंधी दूध देऊन गड्ड्याचा आनंद मनमुराद लुटला जातोय. अशा अनाथ मुलींना बांगड्या तसंच मुलांना बॅडमिंटन, फुगे, घड्याळ आदी साहित्य यावेळी देण्यात आलं. गड्ड्यावरून परत येताना सर्व मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू आणि आनंद होता हा शब्दात मांडणं कठीण आहे, असं विजय छंचुरे यांनी सांगितलं. प्रार्थना अनाथ आश्रम तसंच मातोश्री अनाथ आश्रम या दोन्ही ठिकाणची मुलं मुली यांना घेऊन यंदाच्या वर्षी ही गड्डा सहलीची सफर करण्यात आली. यावेळी विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, स्नेहा वनकद्रे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे, अविनाश मार्चला या सर्वांनी सहभाग घेतला. अनाथ मुलामुलींनी जत्रा, यात्रा, सहल आणि मनसोक्त खरेदी तसंच भटकंतीचाही मनमुराद आनंद घेतला. याविषयी आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे करण्यात आलेल्या या विशेष उपक्रमाच्या आयोजनाबद्दल सर्वांनी आभार मानले.
फाउंडेशनकडनं आलेलं आहे. माझं नाव गणेश सुरेश आहे. गड्ड्याला फिरायला आलतो आम्ही. पाळण्यामध्ये बसलो आणि ब्रेक डान्समध्ये बसला, खूप मजा आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.